Shri J R Gunjal English Medium School and Junior College, Alephata येथे क्रीडा महोत्सवाचा जल्लोष. आळेफाटा ओम चैतन्य फाउंडेशन संचलित श्री जे आर गुंजाळ इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये तीन दिवसीय क्रीडा महोत्सव नुकताच मोठ्या जल्लोषात व उत्साहात साजरा झाला. क्रीडा महोत्सवाची सुरुवात विविध खेळांच्या साहित्याची पूजा, भव्य मार्च पास्ट आणि मशाल प्रज्वलनाने करण्यात आली. प्राचार्य सारंगधर बावस्कर यांनी खेळाचे महत्त्व पटवून दिले आणि थाळीफेकीचे प्रात्यक्षिक दाखवत विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. उपप्राचार्य विठ्ठल मस्के यांनी विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहन दिले. कार्यक्रमासाठी क्रीडा शिक्षक, वसतिगृह शिक्षक आणि शालेय शिक्षक यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या सर्वांच्या एकत्रित प्रयत्नामुळे क्रीडा महोत्सवाची प्रत्येक सत्रे यशस्वी ठरली. ओम चैतन्य फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय डॉक्टर प्रदीप गुंजाळ आणि सचिव मीनाताई गुंजाळ यांनी उपस्थित राहून शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांचे कौतुक केले. क्रीडा महोत्सवाची सांगता रोमांचक क्रिकेट सामन्याने झाली, जिथे विद्यार्थ्यांसोबत शिक्षकांनीही सहभाग घेतला.
उलटा शॉट मारण्याचा प्रयत्न पण काही जमलं नाही आणि ते सावरले सुजित पारधी यांनी हे गोलंदाजी. शानदार टेकवला चेंडू, टंगडातला चेंडू मस्तपैकी टेकवलाय. प्रेमचा हातात चेंडू, सुजितचा एक धाव या ठिकाणी.